उंब्रज येथे पारदर्शक उड्डाण पूल झालाच पाहिजे यासाठी नागरिकांमधून जाहीर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. NHAIने एस्टिमेट मंजुरीसाठी पाठवले असताना सुद्धा बळाचा वापर करून उंब्रजमधील रस्त्याचे काम जबरदस्तीने सुरू करण्यात कॉन्ट्रॅक्टर अदानी कंपनी विरुद्ध जाहीर आंदोलन करण्यात आले आहे. उंब्रज परिसरातील सर्व नागरिकांनी एकजुटीने आपल्या जिव्हाळ्याचा गेल्या 24 वर्षांपासून प्रलंबित प्रश्नासाठी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी आज दिनांक 15 मार्च 2024 रोजी उंब्रज येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ बाजारपेठ येथे महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून 11 वाजण्याच्या सुमारास उंब्रज येथून पाटण सर्व्हिस रस्त्यावरून शिवम मेडिकल येथे कराड ते सातारा जाणारे NH 4 हायवेवर नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केला. यावेळी भाजपाचे नेते माननीय मनोजदादा घोरपडे, उंब्रज गावचे सरपंच योगराज जाधव व उपसरपंच व सदस्य, उंब्रज परिसरातील सर्व गावातील नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी कराड उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय अमोल ठाकूर, उंब्रज पोलीस स्टेशनचे API Ravindra भोरे व RCP police बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
असताना सुद्धा बळाचा वापर करून उंब्रजमधील रस्त्याचे काम जबरदस्तीने सुरू करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर अदानी कंपनी विरुद्ध जाहीर आंदोलन. उंब्रज व उंब्रज परिसरातील सर्व नागरिकांनी एकजुटीने आपल्या जिव्हाळ्याच्या गेल्या 24 वर्षांपासून प्रलंबित प्रश्नासाठी एकत्र या. उंब्रज, शिवडे, वडोली भिकेश्वर, वराडे, तासवडे, तळबीड, बेलवडे हवेली, कळंत्रेवाडी.
बाबा नमस्कार.
उड्डाण पण हम सब.
छत्रपती शिवाजी महाराज की.
उड्डाण पुलाच्या मागणीसाठी आज रस्ता रोको केला आम्ही. आता उड्डाण पुलाच्या साठी आम्हाला पोलीस स्टेशनने आश्वासन दिलंय की उद्या NHAIच्या अधिकाऱ्यांवर मिटिंग लावतो, तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं उंब्रजमध्ये डायव्हर्शन होऊ देणार नाही. नाहीतर उंब्रजच्या व उंब्रज भागातील नागरिकांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. जर कॉन्ट्रॅक्टरला संरक्षण देत असतील तर सामान्य जनतेनं कुणाकडे संरक्षण मागायचं? बस.
आणि आम्ही तयार म्हणजे आम्ही कधी तयार आहे, मग तुम्ही ते एक टायमिंग ठरलं पाहिजे ना, संध्याकाळी, परवा दिवशी सकाळी, काहीतरी ठरवा ना.
त्यांना बोलून घ्या.
ते चुकीचंच आहे. तुम्ही आता एवढी लोक जमलेले, लोकांना ते सांगितलं पाहिजे ना.
अहो साहेब, काय नव्हतं, काल 4.5 तास मिटिंग झाली. तुम्ही काय नव्हता, तुम्ही आता म्हणताय त्याच्या आधी 4 मीटिंग उपस्थित झाल्या.
नाही, उद्या त्याच्या आधी तीन मीटिंग
तेव्हा तुमचाही नव्हतं. नाही नाही, तुम्हाला मी काय सांगालोय, तुम्ही बरोबर साहेबांना माहिती पाहिजे की काय झालं.
उद्याच्या ऐवजी परवा दिवशी बोला,
पोलिसांची भूमिका आहे ना, पोलिसांची भूमिका लागतंय असं का आणि दुसरा आपण करू.
उद्याच्या ऐवजी परवा दिवशी बोलवा.
गडकरी साहेबांना आणि त्याबाबत म्हणजे जे पद्धतीनं पूर्वी पत्र दिली लोकप्रतिनिधी, त्याबाबतची सर्व पत्र जाऊन त्याच्याबाबतचं अंदाजपत्रकही केलेलं आहे. आपल्याला कल्पना दिली असेल, त्याचं ही पत्र आलं. त्या पत्राच्या अनुषंगानं बाबांचं पत्र किंवा लोकप्रतिनिधी केलेल्या पत्राच्या अनुषंगानं एस्टिमेट केलं, अंदाजपत्रक केलं आणि अंदाजपत्रक केल्यानंतर त्याची जी पूर्तता आहे ती चालू आहे. आज गडकरी साहेबांचे जे शिंदे साहेब म्हणून मराठी भाषेत PSI त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. फक्त आज दुपारी 1 वाजेपर्यंत ते साहेबांना बाबांना निरोप देणार आहे. ते दिलं की दुपारी गडकरी साहेबांशी फोन होईल.
त्याच्याबाबत तसं पत्र पण दिलेलं आहे. ही कॉपी देतो आपल्याला सगळे. ही कॉपी देतो, सह्या करतो आपल्याला सगळं.
घ्या आता.
या सरपंच यावर.
हो, या अण्णा सगळी या. नुसती तोंड इकडे करून उभी राहा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.